राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्यांक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लुनारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिली आहे महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे